नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण छाटणीपासून तर पहिल्या 1.5 महिन्यापर्यंत आपण पेरूच्या बागेमध्ये काय काम केलं याची माहिती घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण खतांचं काय नियोजन केलं होतं याची माहिती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की छाटणी झाल्यानंतर योग्य प्रकारच्या खतांची जर त्याला आपण दिली तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगल्या प्रकारचे फुटवे निघतात आणि फुटव्याबरोबर त्याचा सेटिंग पण चांगल्या पद्धतीने होत असते. म्हणून योग्य वेळी योग्य जर खतांची मात्रा पेरू बागेला भेटली तर निश्चित स्वरूपात आपल्याला फायदा होताना दिसून येत आहे. आता हे आपले साधारणतः एक 1.5 महिना होत आलेला आहे छाटणी छाटणी झालेली आणि फुटवे भरपूर चांगल्या मोठ्या प्रमाणात आहेत, कळी पण चांगली अतिशय निघत आहे. परंतु आपण याच्यामध्ये खताचं काही नियोजन पहिल्यापासून ठरवलं होतं आणि त्या नियोजनाप्रमाणेच आपण याच्यामध्ये खते दिली होती. सुरुवातीला आपण एकदम ज्यावेळेस आपण बेड भरतो त्यावेळेस आपण तर शेणखत देत असतो, त्याच्याबरोबर जो काय बेसल डोस आहे तो पण देत असतो. त्यानंतरच्या काळामध्ये साधारणतः आपल्याला काही वॉटर सोल्युबल खतांचं पण नियोजन करावं लागतं, कारण की नुसती भर खते आणि वर खतांनी होत नाही, तर त्याला काही वॉटर सोल्युबल खतांची आवश्यकता असते आणि त्या त्यावेळेस ती जर दिली तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होत असतो. आता हे संपूर्ण झाडाकडे आपण पाहिलं तर ह्या झाडावरती पूर्णपणे फुटवे आणि फुटवे बी अतिशय चांगल्या दर्जाचे आहेत, अतिशय एकदम चांगल्या पद्धतीचा फुटवा आहे, हिरवेगार आहे, कुठेही कमतरता दिसून येत नाही झाडामध्ये. काय येत नाही तर आपण अगदी सुरुवातीपासून त्याच्यावरती वॉटर सोल्युबल खते आणि त्या संबंधित आणखी काही खतांची आवश्यकता आहे का त्याचं नियोजन केलं होतं. तर अगदी सुरुवातीला म्हणजे पहिली छाटणी झाल्यानंतर आपण सुरुवातीला त्याला जे काही पाण्याबरोबर आपण देत असतो त्याच्यामध्ये पहिल्या सुरुवातीला आपण ह्युमिक ॲसिड जे पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी खूप आवश्यक असतं आणि ज्याचा फायदा आपल्याला झाडामध्ये होत असतो, कारण की जेवढी आपली पांढरी मुळी वाढणार आहे तितक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला झाडाला खाद्य द्यायला मदत होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपलं झाड पूर्णपणे खाद्य घेतलं की हे फुटवे वगैरे निघतात ते चांगल्या पद्धतीने निघत असतात. आणि त्याच्यानंतर जे एक 4-5 दिवसांनी साधारणतः आपण जे काही याच्यामधला महत्त्वाचा रोग आहे निमॅटोडचं काम करण्यासाठी निमॅटोड संबंधी जे काय एक औषध आहे ते आपण याच्यामध्ये सोडलं होतं ड्रिपच्या साहाय्याने आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट भेटताना दिसतोय. कुठेही झाडामध्ये आता कमतरता म्हणा किंवा खूपच अर्ध झाड फुटलं अर्ध फुटलं नाही असं झालं नाही, पूर्ण झाडांकडे लक्ष टाकलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला सगळी झाडे सारख्या प्रमाणात फुटलेली दिसून येतात. त्याच्यानंतर आपण याला साधारणतः 1448 या घटकाचा वापर केला, कारण की आपल्याला लगेच त्याच्यामध्ये फुटवे आणि फुटव्याबरोबर कळी निघणं फार गरजेचं होतं. आता आपण प्रत्येक ब्रँचेसला जर लक्ष दिलं तर प्रत्येक ब्रँचेसमधून आपल्याला कळी निघलेली दिसते आहे. फुटवे तर निघलेच निघले, पण त्याच्याबरोबर आपल्याला कळीसुद्धा निघलेली दिसत आहे, कारण की 1448 याचं महत्त्व आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, किंवा 1261 ज्या ह्या दोन घटकापैकी शेतकऱ्यांना जो घटक उपलब्ध होईल तो घटक याच्यामध्ये सोडणं फार गरजेचं आहे. असं मी साधारणतः एक 1.5 महिन्याच्या अंतरामध्ये दोनदा याच्यामध्ये 1448 सोडलं होतं, त्याचा फायदा आपल्याला या पूर्ण बागेमध्ये दिसून आला. त्याच्यानंतर झाडामध्ये कळी चांगली निघली पाहिजे आणि झाडामध्ये ग्रीनरी राहिली पाहिजे. झाडाला प्रकाश संश्लेषण क्रिया करण्यासाठी आपल्याला झाड हिरवगार असणं फार गरजेचं आहे आणि जितकं प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होईल तितक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आणि अशा वेळेस मात्र आपल्याला त्याच्यामध्ये काही दुय्यम जे अन्नद्रव्य असतील त्याचा पण याच्यामध्ये उपयोग करावा लागतो. मग त्याच्यामध्ये साधारणतः मी याच्यामध्ये झिंक, फेरस आणि मॅग्नेशियम याचं जे काय घटक आहेत ही सुद्धा ड्रिपच्या माध्यमातून दिली होती का, ज्याचा फायदा आपल्याला आता ह्या बागे जे काही झाड आहे किंवा ही पूर्ण बाग आहे या बागेमध्ये झालेला दिसून येत आहे. कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही झाडाला आपण पाहिलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा ट्रेस दिसत नाही, झाड पूर्ण हिरवगार दिसतंय आणि कुठल्याही प्रकारच्या अन्नद्रव्यांची कमतरता यामध्ये दिसून येत नाही. अशा पद्धतीने पहिल्या 1.5 महिन्यामध्ये साधारणतः ह्युमिक ॲसिड एक निमेटोडसाठी औषध असेल आणि 1261 किंवा 1448 हे दोनदा सोडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण मॅग्नेशियम सल्फेट, मॅग्नेशियम, फेरस आणि झिंक याचं सोडलं होतं. आणि त्याच्या मधल्या दोन टप्प्यामध्ये आपण साधारणतः हायड्रोस्पीड म्हणजे जे काय कॅल्शियम बोरॉन पाहिजे झाडाला त्याचं पण आपण एक ड्रिंचिंग केलं होतं. म्हणजे आपण साधारणतः एक 5 ते 6 घटकांचे, आपण परत मी पहिल्यापासून त्याचा सिक्वेन्स सांगतोय. सगळ्यात अगोदर आपण साधारणतः याच्यामध्ये ह्युमिक ॲसिडचा वापर केला होता. त्याच्यानंतर जे काय निमेटोडसाठी औषध असेल ते आपण सोडलं होतं. त्यानंतर आपण साधारणतः 1448 किंवा 1261 यापैकी कोणताही शेतकरी सोडू शकतो आपल्या माहितीनुसार. त्याच्यानंतर आपण हायड्रोस्पीड म्हणजे कॅल्शियम बोरॉन या घटकाचा आपण वापर केला होता. त्याच्यानंतर पुन्हा 1448 सोडलं होतं आणि शेवटच्या स्टेपला आपण याच्यामध्ये जे काय दुय्यम अन्न घटक आहे याच्यामध्ये मग कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि झिंक या कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फेरस या तीन घटकांचा आपण ड्रिंचिंगच्या माध्यमातून खतं जमिनीत सोडली होती. त्याच्यामुळं आपल्याला याचा रिझल्ट खूप चांगला दिसून आला आणि फुटवा बी खूप चांगल्या पद्धतीचा दिसून आला. आता या झाडाला जरी पाहिलं तर याची पानं पाहू शकता किती दर्जेदार आहेत, कळी पण आहे याच्यामध्ये पाहिलं तर. एका इथं पाहिलं असे प्रत्येक झाडाजवळ पाहिलं आपण तर निश्चित स्वरूपात आपल्याला कळी दिसते. प्रत्येक झाडाजवळ आपण दुसऱ्या झाडाजवळ जरी आलो तरी ते सुद्धा आपल्याला तशाच पद्धतीची कळी दिसते. आता हे पूर्णच्या मोठी शूट आहे, या मोठ्या शूटला आपण मारत होतो, इथून वांज कांदी निघायला पाहिजे होती, परंतु आपण खतांचं मॅनेजमेंट व्यवस्थित केल्यामुळं आपल्या प्रत्येक ब्रँचेस म्हणजे जिथं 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 फांदी निघले नवीन त्या प्रत्येक फांदीपासून आपल्याला या ठिकाणी आपल्याला प्रत्येक याच्यामध्ये कळी आणि कळी फुटव्याबरोबर कळी पण दिसून येत आहे. म्हणून जर अशा पद्धतीने पहिल्या 1-1.5 महिन्याचं नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला आपला पेरू बाग अतिशय चांगल्या पद्धतीने उभा करता येईल आणि त्याच्याबरोबर चांगलं उत्पन्न घेता येईल. म्हणून अशा प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.